आम्ही खाली उतरतोय आणि मगाशी ज्या रस्त्याने आलो होतो तो रस्ता आणि खाली जायचा रस्ता वेगवेगळा आहे, तो दाखवतो. मगाशी आलो होतो तो वरून रस्ता होता आणि पंबाला जायचा आता हा खाल खालून आहे रस्ता. जाण्या खाली जाण्यासाठी रस्ता वेगळा आहे.
तर या रस्त्याने खाली उतरताना थोडी सावधगिरी बाळगावी लागते, कारण या रस्त्याने ट्रॅक्टर वर खाली ये जा करतात, तसेच पालखीही याच मार्गाने येते वर खाली, त्यामुळे थोडीशी सावधगिरी बाळगावी लागते आणि लक्ष द्यायला लागतं पा गाडी येते की नाही ते बस. तर हे बघा, हे पालखी आलेली आहेत, एक दोन तीन पालख्या होत्या, आता खाली उतरतायत.
दर्शन करून खाली आलोय आणि आता परतीचा प्रवास आहे, त्यामुळे या व्हिडिओला इथं समाप्त करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.